मुंबईत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या 95व्या वाढदिवसानिमित्त शिवशाहीर सन्मान सोहळा पार पडला. त्यावेळी राज बोलत होते. विलेपार्लेमधील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज ठाकरेंसह मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनेही हजेरी लावली. यावेळी राज ठाकरेंनी महाराष्ट्र भूषण सन्मानावरून झालेल्या वादावरही पुन्हा एकदा भाष्य केलं. raj thackeray म्हणाले की शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवणारे बाबासाहेब हे एकमेव व्यक्तिमत्व आहे. अनेकांनी महाराजांचा इतिहास सांगितला, पण बाबासाहेबांनी ज्या महाराजांचा इतिहास सांगितला ते विलक्षण आहे. बाबासाहेबांच्या टीकाकारांना उद्देशून raj thackeray म्हणाले की काही जणांकडून बाबासाहेबांचा उल्लेख श्रीमंत म्हणून केला जातो, पण राजकारणामध्ये येऊन श्रीमंत झालेले व्यक्ती बाबासाहेबांवर बोट उगारत आहेत. पण बाबासाहेबांनी मांडलेल्या इतिहासातील आक्षेपांवर चर्चा करायला कोणीही पुढे येत नाही, कारण त्यांना जातीपातीचे लेबल लावून फक्त आरोप करायचे आहेत. बाबासाहेबांना पोलीस संरक्षणात फिरावं लागतं यावर खंत व्यक्त करताना raj thackeray म्हणाले की बाबासाहेबांचा एकीकडे महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरव होतो, त्याच बाबासाहेबांनी शिवचरित्र घराघरात पोहोचवण्याचं काम केलं. त्यांना पोलीस संरक्षणात महाराष्ट्रात फिरावं लागतं यासारखं दुर्दैव नाही. शिवचरित्रासाठी बाबासाहेब पुरंदरेंनी घेतलेल्या कष्टाचा गौरव करताना raj thackeray म्हणाले की महाराजांच्या इतिहासाबद्दल बाहेरच्यांनी जे लिहून ठेवलंय त्यावर अध्ययन करून एक सोपा इतिहास महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न केला. महाराजांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी बाबासाहेबांशिवाय इतर कोणी तसे प्रयत्न केले नाहीत. त्यांना ते प्रयत्न करायचे नाहीत, त्यांना केवळ आरोप करायचे असल्याचं त्यांनी सांगितलं.
म्हणजे बाबासाहेबांचा उल्लेख करताना नेहमी श्रीमंत बाबासाहेब पुरंदरे असा केला जातो, पण त्यांनी काय केलंय आयुष्यभर हे विसरून राजकारणामध्ये जे श्रीमंत झाले ते त्यांच्यावरती बोटं उगारतायत. आणि आमच्याकडे चर्चा करायला वेळ नाही या विषयात, फक्त आरोप करायचे, जातीपातीची लेबलं लावायची. एका बाजूला महाराष्ट्र भूषण सारखं एक एवढा मोठा सत्कार त्यांचा होतो, इतकं मोठं पारितोषिक मिळतं, आणि त्याच आमच्या बाबासाहेबांना आयुष्य संपूर्ण हयात शिवाजी महाराजांची घालवलं, म्हणजे त्यांच्यावरती व्याख्यान आणि लेखन करून घालवल्यानंतर आज त्याच आमच्या बाबासाहेबांना पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव नाही. कारण इतिहासाचा कोणताही अभ्यास न करता अडाणी लोकांनी केलेले हे आरोप, जर समजा त्या तुमच्या आरोपामध्ये जर समजा एक तुमची भावना असेल की नाही बाबा इतिहास समजला पाहिजे महाराष्ट्राला, देशाला, आणि त्याच्यासाठी आपल्याकडनं चांगली गोष्ट झाली पाहिजे, चर्चा करा त्यांच्याशी. चर्चा करायला कोणी तयार नाही, राजकारण करायचंय.